आपले उमेदवार दिलेली लग्न जे आपल्या सर्वांचे अंतकरणातील आणि उमेदवार आहेत त्यांनी सुरुवातच एकोणीस दिवसाची स्वाभिमान जनयात्रा काढली आणि या यात्रेच्या समारोपासाठी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय आदरणीयचंद्रजी पवार साहेब युवा सेनेचे आमदार आदित्य ठाकरे आपल्याला मार्गदर्शन करून गेले येथे उपस्थित असलेले होळकर घराण्यातील वारसदार माननीय भूषण सिंहजी होळकर आमदार रोहितजी पवार माजी आमदार दादाभाऊ टळणकर आमदार सुनीलजी शिंदे राहुलजी जागता आदृतजी विक्रम राठोड घरशेल बाबासाहेब बोस उपस्थित सगळे पदाधिकारी कार्यकर्ते सर्व बंधू आणि भगिनी वेळ खूप झालेला आहे त्यामुळे मी जास्त वेळ बोलणार नाही आणि नाहीतरी तेरा तारखेपर्यंत ठाक ठोकी आपल्याला अजून करायचीच आहे ही निवडणूक अत्यंत वेगळी आणि ते सांगितलं का एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर सालापासून मी गांधी मैदान हे पाहतो आहे एक यशस्वी अशा प्रकारचं राजकीय व्यासपीठ हे आहे आणि आपल्याला निश्चितपणे यश मिळून जाईल एवढा मोठा जनसमुदाय थेट पर्यंत दिसत पर्यंत जलसमुदा याच्यात दिसतो आणि तुमच्यातला करंट आहे ना माझ्यामध्ये तीनशे साठ व्होल्ट असत दोनशे पन्नास तीनशे साठ हा तर दोन हजार व्होल्टचा करंट मला दिसत खरं मिनेश लटके उमेदवार म्हणून उभे राहिले आणि सगळं वातावरण आमदारच होत आमदार खरंच काम करत पण वातावरण सगळीकडे आमदारच कसं होतं हे समजायला तयार मी मला आता मी तर सगळ्या राज्यातला सगळ्यात जास्त ज्येष्ठ आमदार मी पण मला त्यांचं काय गौर बंगल कळालं नाही की या गड्यानं साधी मतदार सांगा आपलं प्रेम कसं निर्माण केलं के आणि त्यामध्ये साधा आहे साध्या कुटुंबातला आहे शेतकरी कुटुंबातला आहे तुमच्या आमच्या कुटुंबातला आहे परंतु मनापासून तुमच्याकरता काम करणारा कार्यकर्ता येतो धडपडणार आहे जीवाचं रान करणार आहे जीवाला जीव देणार आहे जीवाला जीव हा शब्द अत्यंत करेक्ट आहे योग्य याला कारण काळामध्ये माणसं तुम्हाला माहित नाही घरात सुद्धा नवऱ्याला माऊली अशी ताट सरकून द्यायची भीतीवाल्या शिवला सुद्धा तो तिकडून सरकून द्यायचा अशा काळात जाऊन त्या पेशंट बरोबर बसायचं त्याला जमदारायचं त्याचं खाल्लं का तू औषध पाणी झालं का नाही पाहायचं हे निलेश लंक हे पंधरा दुसऱ्याला जमणार नाही आणि म्हणून हे ट्रेन जे दिसत ना ते खोट नाही त्यांनी ते सिद्ध केलेले गडी तसा आहे आता एकंदर एकोणीस दिवसामध्ये एक मी माहिती घेतली नऊ किलो वजन कमी झाले मुक्काम केले शाळेमध्ये केले मंदिरामध्ये केले तिथे बातमी के पाणी ना अंघोळ केली गेली के के सकाळी तयार परत फ्रेश तीन लाख आपले तरी सहा लाख फ्रेश काय एक दैवी ताकद असो अशा प्रकार ताकद त्यांच्या ते परवा मला कोणीतरी सांगितलं का मोटरसायकलच्या रॅल्या चालल्या होत्या हे मोटरसायकल बसलेले जोरात फास्ट गाडी चाललेले एक जोरात मोटरसायकल आली आणि त्या मोटरसायकल धडक दिली यांच्या पायाला धडक दिली निले सुरक्षेच्या सायबंदी पाय बरोबर ना पाय सायबंदी एक दाखवतो ना तुम्हाला जेव्हा लागलंय त्याला खरंय याला लागलं पण त्या दुसऱ्या मोटरसायकलच सायलेन्सर पन्नास फूट लादल म्हणजे <laughs> धडक केलं सोपं नाही हे धडक एवढी जोरदार असली आपण आता जी धडक ना मग सायलेन्सर असं तर कार व्यक्ती आपल्याला परत परत बोलायचं आहे पवार साहेबांना बोलायचं आहे परंतु एक दोन गोष्टीचा उल्लेख करून माझं भाषण मी सांगतो महाविकास आघाडी भक्कम पाठीशी आहे तिच्या मित्र पक्षासाठी पाठीशी आहे तुम्हाला निमित्तानं सांगतो मी आपल्याला सांगेल की अलीकडे जे काही भाषण मी वाचले ऐकले मी सुद्धा खरं सांगत मी फिरतोय महाराष्ट्रावर फिरतोय एका दिवसात दोन रोज तीन तीन जिल्हे करतोय विदर्भातले जिल्हे पालकमंत्री जे स्वतःला मंत्री त्यांची आम्ही गमती न काय म्हणतो असं माहिती का आमच्या भागातच तिकडे फिरतात आम्ही म्हणतो असतो कनोली मनोली कनकापूर दाळ चनेगाव हसनापूर म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री विरोधी पक्ष नेते एवढंच इतक फिरत होते आता एवढंच पक्कून टाकलेलं मला दिसत भाषण काय करता येते आदरणीय पवार साहेबांनी अद्यापही तरी अजून काही बोलले नव्हते उतरले नव्हते इलेक्शन मध्ये तर पवार साहेबांवर टीका करायला भाषण सुरुवात केली मला कळलं हे काय कारण आहे पवार साहेब बोलायचं काय कारण होत विषय कोणता होता विषय होता लोकसभेचा देशाच्या प्रश्नावर तरी बोललं पाहिजे त्याचे उत्तर नाही कौतुक केलं पाहिजे सांगितलं पाहिजे की हे पवार साहेब प्रय करत त्याचा विचार करीत असताना पुन्हा माझं लक्षात की एक दिवस माझ्यावर आरोप सुरू झाले अजून मी एकदाच फक्त बोललो होतो की श्रीमंत विरुद्ध गरिबाती लढाई एवढंच बोललो त्याच्यावर काही बोललो तरी माझ्यावर आरोप का सुरू झाले मग लक्षात आलं की आपल्या कर्तृत्वा मुळावर आरोप व्हायला लागले त्याला उत्तर देता येत नाही तो बोलला का आणखी काहीतरी चॅनल चालतो तुमचा सोशल नेटवर्कचा आता त्याच्यावरच जे लक्ष आहे लोकांचं हा उमेदवार दोन उमेद आले आमचे निनेश लंके ते दुसरे उमेद आले सुजय विखे पाटील त्यांच्यावरचा लक्ष बाजार करण्याकरता पवार साहेबांना आरोप माझे आरोप म्हणजे त्याला विषय तो सुजय लंके बाजूलाच राहतील आणि यांच्यावरचे आरोप साईडचे परंतु आपण एक लक्षात ठेवा त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देतो प्रश्नाचे जे मांडले उत्तर देतो आम्ही त्याला काही अडचण नाही परंतु या निवडणुकीमध्ये विषय आहे सुजय लंके सुजय विखे आणि आपले लंके याच्यावर चर्चा करा कोण श्रेष्ठ कोण योग्य कोणाला पाठवलं पाहिजे याच्यावर आपण चर्चा केली पाहिजे माझ्या आरोप केला एका संस्थेला काय राजकीय आश्रय दिला मुक्त मुक्तम केला मी राजकीय आश्रय दिला तर आता करून जाऊन बसले त्याला काय राजकीय आश्रय म्हणायचा का चुकीच्या कामाला कधी आम्ही आश्रय दिलेला नाही तुम्हाला सांगतो परंतु यांनी मात्र प्रवारा यांची पतसंस्था ज्याचे मंत्री महोदय स्वतः मंत्री महोदय पतसंस्था त्या पसंस्थेनं इथे पटवर्धन पसंस्था चालवायला घेतली काय घटाली घातली मला माहिती नाही पण दोन तीन महिन्यापूर्वी एक मोर्च आला होता की त्या ठेवीदारांची ठेवी द्या त्यांच्या ठिमी आणि त्यात असंही बाकी आहे त्या निवेदनामध्ये की महसूल मंत्र्यांनी महसूल मंत्रीपद सोडावं आणि त्यांनी ही जबाबदारी घ्यावी महसूल मंत्री कारवाई करावं शासनानं हे ऐकलं सध्याच्या महसूल मंत्र्यांचं बोलतो मी म्हणजे यांनी एकदा स्वस्था चालवायला घेतलं त्या गणेश कारखान्याचं काय झालं मला माहिती चालवायला घेतलं बरं चाललंय राहुरी करायचा कारखाना चालवायला घेतल्यानंतर काय चाललंय ते तुम्हाला माहिती मध्ये गेल्यानंतर आम्ही ते बोलू पटवितली तिचं वाटणव करून टाकलं तिथल्या लोकांना त्रास झाला ही वस्तुस्थिती आहे त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या आणि आणखी खूप प्रश्न ही निवडणूक होऊ द्या नंतर दोन चार महिने चाललेला कार्यक्रम आम्ही भाग करत नाही उद्धव परंतु त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस पवार साहेबांना आरोप होता आमच्या त्यांचं लक्ष दुसरेकडे वेगण्याचं कार्यक्रम चाललेलं आहे निलेश लंटे हे अत्यंत सुख चांगलं उमेदवार आम्ही मानतोय की तो हरासा कार्य करताय लोकांकरता तळमळीनं काम करणार आहे तुमच्या तुमच्या जीवनजीवानी काम केलं काय कुठे येते पाच वर्ष काय केलं करता कोणते प्रश्न सोडवले मतदारसंघाचे या शहराची शांतता सुव्यवस्थेमध्ये कोणती त्यांनी बाहेर जागणी मदत केली तुम्हाला काही उत्तर नाही त्यांच्या काही वस्तुस्थिती तुम्हाला या पण सांगतो मी काही उत्तर नाही त्यांच्या काही उत्तर नाही ते दिल्लीला जाऊ न काय ते माहित नाही म्हणजे हजा मारण्याचा कार्यक्रम करत असतील याच्यापेक्षा काही दलदीचं काही केलं असं दिसत नाही आपल्याला मी या निमित्त सांगितलं अनेक प्रश्न असे आहेत की मी पाहतोय मी आपल्याला विनंती या निमित्तान करेल की सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या वेळेस गरीब कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला एखादा जीवाभावाचा कार्यकर्ता निघतो हडाचा कार्यकर्ता निघतो कर्तभवन कार्यकर्ता निघतो कदाचित परिस्थिती गरीब असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुमची आमची आणि जनतेची आहे विलेश लंकेला विजय करण्याची जबाबदारी आता तुमच्या सगळ्यांची आहे ती आपण उचलली पाहिजे निवडून येणार निवड येणार म्हणून चालणार नाही तर पुन्हा धन दांडक्यांचंच काय आहे कायमच भंड आण हे यशस्वी होते त्यांच्या तापतीनं असं होऊ देता कामाने खरी लोकशाही दाखवण्याची जबाबदारी ही तुमच्या आमच्यावर आहे या निमित्तानं मी तुम्हाला सांगेन देशाची लोकशाही वाचवण्याची जबाबदारी आपल्यावर राज्य घटना वाचवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि म्हणून मी आपल्याला पवार साहेबांना बोलायचंय म्हणून मी आता काही जास्त बोलत नाही अनेक गोष्टी आहेत रोज नवे नवे प्रश्न निर्माण होत आहेत खोट्या केसेस दाखल होत आहेत गायच्या गोठ्यामध्ये मुरुम टाकण्याकरता शेतकऱ्यांना थोडा मुरुम उचलला तो विरोधी पार्टीचा असला तर दीड लाखाचा दंड होतो त्याला तुम्हाला माहिती मी महसूल मंत्री होतो त्यांनी प्रश्न तरी उपस्थित केले का महसूल मंत्र्यांनी काय काम केलं असं केले ना आम्ही तुम्ही काय केलं आणि काय केलं जाणार आहे कार्यक्रम ते काय समजू ना दीड दीड लाखाचे दंड गरीब शेतकऱ्यांना केले सगळे उभे करणारे तुमच्यामुळं कशी दहशत निर्माण केली राहत्यामध्ये काय दहशत आहे ती दहशत मोडून काढण्याचा कार्यक्रम करतोय आम्ही बोलणार आहोत हे लक्ष ठेवा आता जी सांगितली विलेश लंके यांनी तिसरं मोडून काढणार आहे पण तुमची आमची साथ तुमची सगळ्यांची साथ पाहिजे या निवडणुकीमध्ये तुम्ही विलेश लंके प्रचंड मतांनी विजय करा विसरून विजय करा

म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग, शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोपायटर के बंधू संपर्क पंच्याहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस